आत्ता बाहेर मोडच आहे लिंगायत समाजाला आरक्षण देणार होते कुठे मुसलमानांच्या धर्माबद्दल बोलून धर्माला आरक्षण देणार नाही असं आपण म्हणता पण मुसलमानांच्या किती जातींना आरक्षण आहे तुम्हाला माहिती सत्तर फिरक्यांपैकी पन्नास जातींना ओबीसी मानलं जात त्याच्यात शेड्यूल कास्ट आहेत हे अनिल पाटील इथे बसलेत तुमच्याकडे तडवी नावाचा समाज आहे शर्वी ट्राईब मध्ये आहे तो मुसलमान आहे बोला ना जरा कॅबिनेट मध्ये असं आहे कन्वर्टेड हा कुठे शब्द आलाय का पाटील साहेब त्याच्यामुळे मुसलमानांविषयी तुमच्या मनातला असलेला द्वेष दाखवण्यासाठी आरक्षण देणार नाही तुम्ही आरक्षण दिलंय अध्यक्ष मोदय मुसलमानांना आरक्षण आहे आणि साहेब जरा ना संपवा थोडक्यात संपवा साहेब तेव्हा मुसलमानांना आरक्षण देणार हे मुसलमान धर्माच्या ना जानावना जानावना ना नावाने आरक्षण मागत नाहीत हे मुसलमान हे त्यांच्या जातीच्या नावाने आरक्षण मागतायत कमिटीचा रिपोर्ट सन्मान्य अध्यक्ष महोदय माझी हरकत आहे माझे बंधू जितेंद्र आव्हाड साहेब मुसलमानांना एका बाजूला आरक्षण द्यायचं बोलतात आणि मुसलमानांना किती जातींना आरक्षण आहे हे बोलतायत सन्मान्य अध्यक्ष मोदय नेहमी चुकीची माहिती पटलावर आता ठेवतायत की मुसलमानांना आरक्षण द्यायला नाही म्हणतायत हो मुसलमानांना मुस्लिम समाजाच्या धर्मीयाच्या लोकांना ऑलरेडी आरक्षण आहे त्यांच्यामध्ये ओबीसी आहेत एस सी आहे एस टी आहेत हे स्वतःच भाषणामध्ये बोलतायत आणि स्वतः परत दुसऱ्या वाक्यामध्ये बोलतात आपण भाषण त्यांचं तपासा की ना मुसलमानांना आरक्षण नाहीये सन्माननीय अध्यक्ष महोदय ही मुस्लिम समाजाची दिशाभूल करण्याचं चा काम चालू आहे मुस्लिम समाजाला ऑलरेडी इतर धर्मियांप्रमाणे त्यांना त्यांच्या जाती निहाय त्यांना आरक्षण आहे त्यांनी जी चुकीची माहिती आता बोलली आहे स्वतःला काढावी अध्यक्ष मध्ये मुस्लिम आरक्षणाबद्दल लिहिले गेलेलं आहे आणि यांनीच लिहिलंय एक वाक्यता नाही आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय मी या विषयावर बोलत असताना ओबीसीला ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि त्याच्यासाठी जे काही करायचं असेल ते आम्ही करायला तयार आहोत शासनाची वेगवेगळ्या जर शासनाला आमची साथ हवी असेल तर शासनाची आमची साथ पण आहे मराठ्यांना उभी आरक्षण मिळालंच पाहिजे आज त्यांची आर्थिक